वर्गमुळात एकतीस गुणुले बत्तीस गुणुले तीस गुणुले तेहतीस अधिक एक म्हणजे ह्या ह्या सर्वांचं ह्या चौघांचा गुणाकार करून अधिक एक मिळवायचं आणि त्याचं आपल्याला वर्गमूळ काढायचं होतं. आठवी स्कॉलरशिप परीक्षा नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी घेण्यात आलेली होती आणि पेपर क्रमांक एक भाषा व गणित यामध्ये हे उदाहरण विचारलं होतं. तर आपण ट्रिकनं कसं सोडवायचं ते आपण पाहूयात की नक्की वर्गमूळ कसं काढायचं. तर जर आपण पाहिलं की चार क्रमवार संख्यांचा गुणाकार आहे हा, तीस गुणुले एकतीस गुणुले बत्तीस गुणुले तेहतीस, या चार क्रमवार संख्या आहेत आणि त्यांचा गुणाकार केल्यानंतरनं त्याच्यामध्ये एक मिळवायचा आहे आणि त्याचं वर्गमूळ आपल्याला काढायचं आहे. जर आपण हा गुणाकार करत बसलो तर हे उदाहरण आपलं वेळ घेणार आहे. तर बघूया मग आपण हे ट्रिकने कसं सोडवायचं ते. तर या चार संख्यांमध्ये सर्वात छोटी संख्या किती आहे तर ती आहे तीस. सर्वात मोठी कोणती संख्या आहे तर ती आहे तेहतीस. म्हणजे तीस गुणुले तेहतीस अधिक एक. बघा, सर्वात छोटी संख्या आहे तीस, सर्वात मोठी संख्या आहे तेहतीस, त्या दोघांचा गुणाकार आणि अधिक एक. तर ह्या तीस गुणुले तेहतीस करूयात. शून्य तीन त्रिक नऊ, तीन त्रिक नऊ, नऊशे नव्वद अधिक एक, नऊशे नव्वद अधिक एक, आपलं उत्तर येईल नऊशे एक्क्याण्णव. आणि हे पर्याय क्रमांक चारला आहे. म्हणजे या सगळ्यांचं वर्गमूळ आलं नऊशे एक्क्याण्णव. या पद्धतीनं आपण हे गणित ट्रिकनं सोडवू शकलो असतो. अशाच प्रकारचे आपण आणखीन दोन उदाहरणं पाहूयात.
वर्गमुळात वीस गुणुले एकवीस गुणुले बावीस गुणुले तेवीस अधिक एक. वीस, एकवीस, बावीस आणि तेवीस ह्या चार क्रमवार संख्या आहेत आणि त्यांचा गुणाकार करून त्याच्यामध्ये एक मिळवायचं आणि त्याचं वर्गमूळ काढायचं आहे. याच्यामध्ये सर्वात छोटी संख्या आहे वीस गुणुले सर्वात मोठी संख्या आहे तेवीस अधिक एक. वीस गुणुले तेवीस शून्य, बेत्रिक सहा, बेदोनी चार अधिक एक बरोबर चारशे साठ अधिक एक चारशे एकसष्ट. म्हणजे याचं सगळ्यांचं वर्गमूळ आहे चारशे एकसष्ट. पुढे पाहूया आपण पंचेचाळीस वर्गमुळात पंचेचाळीस गुणुले त्रेचाळीस गुणुले पंचेचाळीस गुणुले चव्वेचाळीस अधिक एक. तर ह्या क्रमवार संख्या आहेत परंतु क्रमाने मांडलेले नाहीत, तर त्याला आधी आपण क्रमाने मांडून घेऊया. वर्गमुळात इथं सगळ्यात छोटी संख्या आहे बेचाळीस गुणुले त्रेचाळीस गुणुले चव्वेचाळीस गुणुले पंचेचाळीस अधिक एक. यात सगळ्यात छोटी संख्या आहे बेचाळीस गुणुले मोठी संख्या आहे पंचेचाळीस अधिक एक. या दोघांचा गुणाकार आपण करून घेऊया. पंचेचाळीस गुणुले बेचाळीस. आता हा गुणाकार पण मी माझ्या पद्धतीनं करतो. आपण करूयात पंचेचाळीसच्या दुप्पट नव्वद आणि बेचाळीसच्या निम्म एकवीस. असा जरी आपण गुणाकार केला तरी ह्या दोघांचं उत्तर सारखंच येणार आहे. एकवीस शून्य शून्य आणि एकवीस नव्वद एकशे एको एकशे एकवीस नव्वद एकशे एकोणनव्वद. आता एकशे एकोणनव्वद अठराशे नव्वद अधिक एक म्हणजे आपलं उत्तर येईल अठराशे एक्क्याण्णव. ह्या सगळ्याचं हे वर्गमूळ असेल. ही जर माझी ट्रिक तुम्हाला आवडली असेल तर नक्की तुम्ही माझे व्हिडिओला लाईक करा. माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर माझं चॅनल सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपाशी हा व्हिडिओ शेअर करा. याच्या अगोदर जर तुम्हाला ही ट्रिक माहिती असेल तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा आणि जरी माहीत नसेल तर ही ट्रिक कशी वाटली तुम्हाला नक्की मला कमेंट करून कळवा. धन्यवाद.